घरात पाली देतात शुभ अशुभ संकेत. शगुनशास्त्रामध्ये पालीच्या संकेताचे वर्णन स्पष्टपणे आढळते. सामान्यतः पाली आपल्या सर्वांच्याच घरामध्ये दिसतात. घरामध्ये पाली दिसण्याकडे आपण दुर्लक्ष करतो आणि काही लोक घाबरून त्यांना घराबाहेर काढतात. वास्तुशास्त्रानुसार घरामध्ये काही जीव दिसणे हे शुभ तर काही जीव दिसणे अशुभ संकेत मानले जातात. त्याचप्रमाणे घरामध्ये पाल दिसणे हे आर्थिक लाभाचे लक्षण आहे असेही मानले जाते. पण कधीकधी या पाली आपल्याला आपल्या भविष्यात घडणाऱ्या घटनाबद्दल संकेतही देतात. आपल्याला विविध रूपाने आपल्या भविष्याबद्दलचे संकेत देतात. आज आप आम्ही तुम्हाला सांगतो की जर तुम्हाला पाल दिसली तर त्यातून काय संकेत मिळतात ते. नंबर एक, शकुनशास्त्रानुसार समजा तुम्हाला दिवसा जेवताना जर पाल चुकचुकणाऱ्या आवाज ऐकू आला तर लवकरच तुम्हाला काही शुभ वार्ता मिळून नाही तर शुभ घटना घडू शकतात. मात्र असं फार दुर्मिळ आहे, कारण पाल बहुतेकदा रात्री आवाज करते. नंबर दोन, घराच्या मंदिरात पाल दिसली तर शास्त्रानुसार पाल ही देवी लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं. तिला स्वच्छता आवडते आणि इकडे तिकडे लपलेले हे कीटक खाऊन घर साफ करत राहते. अशा स्थितीत घराच्या मंदिरात पाल दिसली तर समजून घ्या की तुमच्यासोबत काही शुभ कार्य होणार आहे. पूजेच्या खोलीत पाल दिसणे हे लक्षण आहे की तुमच्या घरात लक्ष्मीचे आगमन होणार आहे आणि तुमचं घर आनंदाने भरून जाणार आहे. नंबर तीन, पाल एखाद्या व्यक्तीच्या उजव्या बाजूवर पडून डाव्या बाजूने खाली उतरली तर पदोन्नती, धनलाभ होण्याची शक्यता असते. नंबर चार, एखाद्या व्यक्तीच्या डोक्यावर किंवा उजव्या हातावर पाल पडली तर मान सन्मान मिळण्याची शक्यता असते. नंबर पाच, जर ती डाव्या हातावर पडली तर धनहानी होऊ शकते. नंबर सहा, नवीन घरात मेलेली पाल दिसल्यास नवीन घरात किंवा दुकानात मेलेली पाल दिसल्यास सावध व्हा. याचा अर्थ असा की नजीकच्या काळात घरातील प्रमुख आजारी पडणार आहे, ज्याचा परिणाम कुटुंबातील सर्व सदस्यांवर होईल. त्याचप्रमाणे पाल जमिनीवर दिसणे चांगले मानले जात नाही. असे दृश्य दिसल्यास नवीन घर, दुकानात जाण्यापूर्वी तिथे नियमानुसार पूजा अवश्य करा, जेणेकरून नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव कमी होईल, ज्योतिषशास्त्रात सांगण्यात आलं आहे. नंबर सात. जर पाल आवाज करताना दिसली तर आपल्या एखाद्या जुन्या मित्र भेटू शकतो. सहवासानंतर पाल विभक्त होताना दिसली तर प्रिय व्यक्तीपासून विभक्त होण्याचे दुःख तुम्हाला सहन करावे लागेल. नंबर आठ. दोन पालींना एकत्र लढताना पाहणे. घर किंवा ऑफिसमध्ये पाल एकमेकाशी भांडताना दिसली तर ते अशुभ लक्षण मानलं जातं. याचा अर्थ असा की लवकरच तुमचे जोडीदाराशी भांडण होणार आहे. पाल आपापसात भांडणे देखील घरगुती त्रासाचे लक्षण आहे. असे दृश्य पाहिल्यावर धीर धरा आणि शांतपणे वेळ घालवण्याचा प्रयत्न करा. नंबर नऊ. पाल पायावर पडणे. पाल रात्री घराच्या भिंतीवर जास्त हालचाल करतात. तिची पकड भिंतीवर मजबूत असते, पण ती अनेक वेळा खाली पडते. वास्तुशास्त्रानुसार जर पाल तुमच्या उजव्या टाचेवर किंवा उजव्या पायावर पडली तर याचा अर्थ असा होतो की तुम्ही लवकरच प्रवास करणार आहात आणि तुम्हाला त्याचा फायदा होईल. दुसरीकडे डाव्या टाचेवर किंवा डाव्या पायावर पाल पडली म्हणजे घरात संकट किंवा रोगाचे आगमन होणार आहे. नंबर दहा. पाल स्वप्नात दिसली तर. जर तुम्हाला स्वप्नात एखादी पाल लात मारताना किंवा रांगताना दिसली तर ते अशुभ मानलं जातं. याचा अर्थ नजीकच्या भविष्यात तुम्हाला आजारपण किंवा आर्थिक समस्यांना सामोरे जावे लागू शकते. स्वप्नात पाल तुमच्यावर हल्ला करताना दिसल्यास हे देखील चांगलं मानलं जातं नाही. भविष्यात तुम्ही काही अडचणीत येणार हे लक्षण आहे. नंबर अकरा. तुमच्या घरात दोनपेक्षा जास्त पाली एकमेकांशी भांडताना दिसल्या तर समजावे की घरातील एखाद्या व्यक्तीच्या बाबतीत काही वाईट घडू शकतं. असं मानलं जाते की जर तुम्हाला स्वप्नात दोन पाली भांडताना दिसल्या तर त्या तुमच्या घरातील परस्पर मतभेद होण्याचे संकेत असतात.
नंबर बारा, कोणत्याही सणादिवशी जर तुम्हाला घरामध्ये पाल दिसली तर ते तुमच्यासाठी खूप शुभ असू शकते. नंबर तेरा, जर तुम्ही नवीन घरात शिफ्ट होत असाल आणि घरात पाल दिसली तर ते तुमच्या पूर्वजांच्या आगमनाचे किंवा पूर्वज तुमच्यासोबत असल्याचे लक्षण मानले जाते. नंबर चौदा, पाल जमिनीवर चालताना दिसली तर ते अशुभ संकेत असतात. घरात किंवा दुकानात असं दिसल्यास तुम्हाला आर्थिक फटका बसू शकतो. नंबर पाच, नवीन घरात किंवा दुकानात तुम्हाला मेलेली पाल दिसल्यास ते शास्त्रानुसार अशुभ मानले जाते. शास्त्रानुसार या संकेताचा अर्थ भविष्यातील कुटुंबातील सदस्यांची प्रकृती खराब होऊ शकते. नंबर सोळा, तुळशीच्या रोपाभोवती पाल दिसल्यास अमाप संपत्ती मिळण्याचे संकेत आहेत. नंबर सतरा, तुम्हाला पाल भिंतीच्या वरच्या बाजूला चढताना दिसली म्हणजे प्रगती आणि लाभाचे संकेत आहेत. नंबर अठरा, शगुनशास्त्रानुसार सकाळी उठल्यानंतर जर तुम्हाला पहिल्यांदा पाल दिसली तुम्हाला भविष्यात शुभ लाभ होणार आहे. तर मित्रमैत्रिणींनो, हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.